नमस्कार मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात मराठी gk. तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलमध्ये स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, आर्मी, वनरक्षक, M P S C, P S I, A S P, तलाठी भरती, इतर सर्व सरकारी नोकरीविषयी जनरल नॉलेज पाहायला मिळेल. महत्त्वाचे टॉपिक म्हणजे यामध्ये सर्व टॉपिक कव्हर केले जातील. व world G K, Indian G K, daily current affairs आणि संपूर्ण gk सिलेबस या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, जर तुम्हाला भूगोल, इतिहास, नागरिक शास्त्र, प्रशासन, इतर जे कोणते टॉपिक आहेत त्या टॉपिकचे जर प्रश्न आणि उत्तराची पी डी एफ पाहिजे असेल तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती तुम्ही फक्त टॉपिक टाकायचा, त्या टॉपिकविषयी तुम्हाला शंभर प्रश्न आणि उत्तरं पी डी एफ स्वरूपात मिळेल. त्याची फी ही अत्यंत शुल्क स्वरूपात आकारली जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती daily current affairs G K रोजच्या रोज पाहायला मिळतील, त्यामुळे ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारतात दरवर्षी कोणत्या तारखेला राष्ट्रीय मतदान दिन साजरा करतात? तर याचं राईट उत्तर आहे, बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, पंचवीस जानेवारीला साजरा करतात. वंश. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी सर्वात जुना राजवंश कोणता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, मौर्य आहे. प्रश्न तिसरा आहे, अमेरिकेचे पुढील संरक्षण सचिव कोण होणार आहे? तर याचं राईट उत्तर आहे ऑप्शन ए, पीट हेगसेथ हे अमेरिकेचे पुढचे संरक्षण होणार संरक्षण सचिव होणार आहे. प्रश्न चौथा आहे, समान नागरी संहिता you see C लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, उत्तराखंड. प्रश्न पाचवा आहे, वर्ष दोन हजार पंचवीसचे पहिले Grand Slam Australian Open tennis पुरुष एकेरीचे विजेतापद कोणी जिंकले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, जॅनिक सिनर यांनी जिंकले. प्रश्न सहावा आहे, अमेरिकेची United State Agency for International Development U S A I डीने कोणत्या देशातील सर्व मदत कार्यक्रम स्थगी स्थगिती केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, बांगलादेश. प्रश्न सातवा आहे, ऊर्जा कार्यक्षमता ब्युरो आणि ऊर्जा आणि संसाधन संस्था यांच्याद्वारे ऊर्जा परिवर्तनासाठी उत्कृष्टता केंद्र कोठे स्थापित केले जाईल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, हैदराबाद. प्रश्न पुढचा आहे नंबर आठ, दोन हजार पंचवीस ग्लोबल फायर पॉवर मिलिटरी पॉवर रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, चौथा क्रमांक आहे दोन हजार पंचवीसच्या ग्लोबल फायर पॉवरमध्ये भारताचा. प्रश्न नववा आहे, खालीलपैकी कोणत्याद्वारे शंभरवा उपग्रह सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित केला जाईल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, इस्रो. प्रश्न शेवटचा आहे नंबर दहा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, हरियाणा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, धन्यवाद.